तांबरवाडी राजेवाडी जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळेतील संगणक ज्ञान चालू तांबरवाडी राजेवाडी जिल्हा परिषद शाळेची डिजिटल शिक्षणाकडे वाटचाल ग्रामपंचायत व शालेय समितीच्या विशेष सहकार्यातून संगणक ज्ञानास सुरुवात औसा तालुक्यातील तांबरवाडी राजेवाडी गावातील जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळेतील संगणक शाळेच्या इमारतीची छत गळती होऊन संगणक काही दिवसांपासून बंद होते विद्यार्थी व पालकांच्या आग्रहास्तव ग्रामपंचायत व शालेय व्यवस्थापन समिती यांच्या विशेष सहकार्यातून तांबरवाडी राजेवाडी गावचे भविष्य असलेल्या जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळेतील संगणक कक्ष चालू झाल्याने विद्यार्थी व पालकांतून आनंद व्यक्त केला जात आहे आज आपल्या लातूर जिल्ह्याला शिक्षणाची पंढरी म्हणून ओळखल्या जाते मात्र ग्रामीण भागातील विद्यार्थी ही डिजिटल शिक्षणापासून वंचित राहू नये यासाठी प्रयत्न केले जातात याच संकल्पनेतून शाळेचे नवनिर्वाचित मुख्याध्यापक बालाजी माडे यांनी शाळेतील मुख्याध्यापक पदाचा पदभार शाळेतील संगणक दुरुस्ती करून संगणक कक्ष चालू केला असून आज लहान लहान चिमुकले विद्यार्थी संगणक चालवताना दिसून येत आहेत आजपासून जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळेत एक नवीन उपक्रमास सुरुवात करण्यात आली हा उपक्रम म्हणजे तांबरवाडी राजेवाडी गावातील कोणाचाही वाढदिवस असेल त्यांनी आपल्या वाढदिवसानिमित्त द्यावी अशी संकल्पना शाळेच्या वतीने सुरुवात तांबरवाडी गावातील नवनियुक्त निशांत जीवनराव पाटील यांची आपल्या वाढदिवसानिमित्त शाळेतील विद्यार्थ्यांसाठी डिजिटल बोर्ड दिले असल्याचं मुख्याध्यापक बालाजी माने यांनी सांगितलं आहे यावेळी मुख्याध्यापक बालाजी माने सहशिक्षक विराजदार जाधव मुगळे मॅडम मेहत्रे मॅडम पार्शेवार मॅडम सूर्यवंशी मॅडम यांच्यासह शाळेतील विद्यार्थी व शिक्षक वृंद उपस्थित होते नमस्कार ही सूर्यवंशी एम जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा तांबरवाडी या ठिकाणी कार्यरत आहे आमच्या शाळेमध्ये स्पेशल काम कम्प्युटर लॅब आहे परंतु पाव पावसामुळे ती लॅब गळत असल्यामुळे आमचे संगणक खराब झालेले होते आज माणिसर केंद्रीय प्राथमिक मुख्याध्यापक झाल्यामुळे त्यांनी तेव्हापासूनच आ, संगणक सगळे दुरुस्त करून घेतलेले आहेत आणि विद्यार्थ्यांना सुलभ आणि प्रगल्भ शिक्षण प्रणाली करून उपलब्ध करून देण्यासाठी सर्व संगणक त्यांनी दुरुस्त करून घेऊन विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध करून दिलेले आहे त्याबद्दल मी त्यांची आभारी नमस्कार माझे नाव मैत्री आषाढी वेंकट रावाने मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा राजवाडी तसेच तांबरवाडी केंद्र येथे कार्यरत आहे आमच्या शाळेमध्ये संगणक कक्ष आहे तेथे ते, ते संगणक आपले भिंत वगैरे गळाल्यामुळे ते नादुरुस्त झालेले होते आता आमच्या शाळेत नवीन मुख्याध्यापक श्रीमान मानेसरा ते संगणक सर्व दुरुस्त करून घेतलेले आहे गावातील सर्वांनी मदत केल्यामुळे ते संगणक दुरुस्त झालेले आहेत आता मी सर्व विद्यार्थ्यांना जास्तीत जास्त मुलींना ते, मुली ते शिकवण्याचा प्रयत्न करणार आहे आणि त्या नॉलेज नॉलेज नमस्कार माझे नाव बालिका माहेराव आहे मी जिल्हा परिषद ताबोर्डी शाळेत कार्यरत आहे आज आपल्या शाळेतील मुख्याध्यापक मानेसर यांच्या संकल्पनेतून वाढदिवसाचा जो खर्च असतो तो इतरत्र आपल्या तरुण तडफदार मुलांनी किंवा इतर इतरत्र न खर्च करता शाळेसाठी खर्च करावा असे आवाहन केल्याबरोबर आपल्याच गावातील निशांत पाटील यांनी धडाड्यांना पुढे होऊन आपल्या वाढदिवसानिमित्त त्याने शैक्षणिक साहित्य दिलेलं आहे आणि या शैक्षणिक साहित्याच्या माध्यमातून आपले आजच करीत मुलीनं पहिल्याच दिवशी तिला नमस्कार माझे नाव श्रीमती पारसेवारी असेल मी जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळेमध्ये प्राथमिक बदली दर या पदावर कार्यरत आहे आमच्या शाळेमध्ये हे जे कम्प्युटर आहे संगणक आहे हे मुख्य व्यापकाच्या प्रयत्नांनी आज सुरू झालेले आहे आणि आजकालच्या युगामध्ये कम्प्युटर ज्ञान नॉलेज राहणं खूप महत्त्वाचं आहे प्रत्येक विद्यार्थ्याला कम्प्युटर म्हणजे काय त्याचे पार्ट्स कोणकोणते असतात त्याच्यावर कुठला अभ्यासक्रम लोड करता येतो त्याचा आपल्या पुढच्या जीवनामध्ये काय त्याचा फायदा आहे ही सगळी माहिती प्रायमरी जी आहे ती त्यांना माहिती पाहिजे आणि हे जर माहीत असेल तर आपल्याला सिलेबससुद्धा त्याच्यावर लोड करता येईल त्याचा सराव प्रॅक्टिस घेता येईल आणि वेगवेगळ्या प्रकारची जी संकल्पना आहे त्या मुलांना फक्त सांगून कळत नाही तर या कॉम्प्युटर दाखवल्यानंतर त्या प्रत्येक त्यांच्या संकल्पना दृढ होतील आणि त्यांना ते कायमस्वरूपी लक्षात राहण्यासाठी कंप्युटरचं ज्ञान असणं खूप महत्वाचं आहे हे नॉलेज प्रायमरी स्टेजला जर असेल तर पुढे आपण कोणत्याही क्षेत्रामध्ये जरी गेलो आपण तर आपल्याला त्याचा ज्ञानाचा उपयोग करता येईल आणि या ठिकाणी जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा कंभरवाडी येथे मुख्याध्यापक सध्या कार्यरत आहेत मला सांगायला खूप आनंद वाटतोय आज तुम्ही संगणक कक्षात उभा आहे बऱ्याच वर्षापूर्वी आमच्या शाळेमध्ये संचालकांची उपलब्धता त्या गावातून करून देण्यात आली होती पण काही अडचणीमुळे गळत होता पीसी खराब झाली त्यामुळे ते, ते बंदावस्थेत होतं पण मी कार्यभार स्वीकारल्यानंतर शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष सर्व पदाधिकारी त्यानंतर आमच्या गावचे सरपंच आणि त्यांचे सदस्य या सर्वांनी अतिशय मोलाचं सहकार्य करून मला वेळोवेळी मार्गदर्शक आज या ठिकाणी संगणक संगणकक्षेत पुनर्जीवन करण्याचा करण्यासाठी जे सहकार्य त्यांनी मला मोलाचं सहकार्य केलेलं आहे त्यासाठी मी त्यांचा प्रथम ठारूमी आहे आणि विशेष म्हणजे अगदी खेड्यापाड्यामध्ये संगणकीय ज्ञान मिळणं अत्यंत गरजेची गोष्ट आहे